वसई-विरार महापालिका निवडणुकीसाठी सर्वत्र जोरदार प्रचार सुरू असताना आता प्रचार रॅली व सभांचे आयोजन होत आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे हे आज दिनांक 6 जानेवारी रोजी विरारमध्ये येत आहेत. विरारमधील मनवेलपाडा येथे जाहीर सभा होणार आहे. त्यानंतर प्रचार रॅली काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीचे उमेदवार किरण किणी, सप्तमी डांबरे, अपर्णा पाटील व हरीश्वर पाटील हे उमेदवार रिंगणात आहेत. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचा आज 6 जानेवारी रोजी नालासोपारा विरार दौरा आहे. प्रचार रॅली, चौक सभा यामधून ते मतदारांशी संवाद साधणार आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधील कोकण नगर येथे मंत्री नितेश राणे यांची चौक सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रचार व चौक सभा याबाबत महायुतीचे उमेदवार हरेश्वर पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहूया.
महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपण महायुतीचे उमेदवार आहात, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे?
नमस्कार. महायुतीचा उमेदवार म्हणून मी प्रभाग क्रमांक 3 ड मधून हरेश्वर गणपत पाटील. माझ्या प्रचाराची सुरुवात मी आमच्या नारिंगी पाटीचं गणपती मंदिर या ठिकाणी श्रींच्या समोर नारळ फोडून त्यांना प्रार्थना करून प्रचाराची पहिल्या दिवशी आम्ही सुरुवात केली. ती प्रचाराची सुरुवात जी आहे ती गणपती मंदिर ते आमच्या विरार फाटक सिराजवाडीपर्यंत असा एक फक्त रॅलीच्या रूपाने आम्ही नॉर्मल सुरुवात केल्याने पुन्हा गणपती मंदिरपर्यंत आलो. तदनंतर आपण ह्याच्यामध्ये आपला खुपच्यापाड्याच्या ठिकाणी थोड्या धावती भेट दिली आणि आजच्या घडीला आमचा प्रचार सगळ्याच ठिकाणी सुरू आहे. तो प्रचार रॅलीच्या माध्यमातून होतो, तसंच आम्ही घरोघरी मतदार राजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
भारतीय जनता पक्षाचे नेते नितेश राणे आज आपल्या प्रभागामध्ये येत आहेत, कशा प्रकारचं नियोजन असेल?
अतिशय सुंदर असं नियोजन आम्ही त्यांच्यासाठी केलेलं आहे, कारण ते मार्गदर्शक म्हणून आमच्याकडे येत आहेत मतदार बंधू भगिनींना आवाहन करण्यासाठी आणि आमच्या युतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्या प्रचारासाठी सन्माननीय मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेब या ठिकाणी येत आहेत. कारण बराचसा आमचा जो पट्टा आहे तो कोकणनगर, विजयनगर, के के बेकरीच्या पाठचा चामुंडा नगर, आमचं हे विश्वराज कॉम्प्लेक्स हा सगळा कोकणी पट्टा आहे आणि त्या सर्व कोकणी माणसांना जागृत करण्यासाठी, त्यांना सगळ्यांना उत्कृष्ट असं मार्गदर्शन करण्यासाठी आणि आम्हा उमेदवारांना निवडून देण्यासाठी ते ह्या ठिकाणी आमच्या चौक सभेसाठी या ठिकाणी येत आहेत.
विकासाचं विजन काय असेल?
सर, विकासाचं विजन असं आहे की सबका साथ सबका विकास. आमचे राष्ट्रीय नेते, या देशाचे पंतप्रधान माननीय सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या जो विजन आहे देशाला आणि महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी, त्यासाठी सबका साथ सबका विकास हे आमचं महायुतीचं विजन आहे आणि तेच विजन घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत.
कुठली विकास कामांना प्राधान्य देणार तुम्ही?
साहेब, या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर माझं प्रथम जे काम आहे त्या प्रथम कामावर मी लक्ष केंद्रित करणारे जे नैसर्गिक नाळे होते, जे जीवदानीच्या डोंगरापासून जे पाणी येतं ते पाण्याचा निचरा होत नाही. तसे प्रामुख्याने 3 नाळे आहेत आमच्याकडे जे चॉकअप झाल्यात किंवा ते गाडले गेलेले आहेत किंवा अतिक्रमण झालेलं आहे असं समजा. जो आपला महाराजा गणपती ज्या ठिकाणी बसवला जातो त्या महाराजा गणपतीपासून येणारा मुख्य नाळा, तसेच त्याच्या पुढे गेल्यानंतर पोस्ट ऑफिस जे आमचं आहे त्या पोस्ट ऑफिस जवळचा एक प्रामुख्याने तो एक मोठा नाळा आणि त्याच्याही पुढे जीवदानी पाचपायरीच्या डोंगराकडून येणारा नाळा जो विद्यामंदिर शाळेला लागलेला आहे, म्हणजे तारामाई वर्तक स्कूल ह्या शाळेला लागला आहे. असे हे जे नाळे आहेत ह्या नाळ्याच्या पाणी आहे ना ते इथून निघून डायरेक्ट पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी एक रेल्वेचा पूल आहे, त्या ब्रिज आहे, त्या ब्रिज खालून सगळं जात होतं आणि ते प्रामुख्याने पश्चिमेला जायचं. आता परिणाम असा झालेला आहे की एवढी लोकसंख्या लोकवस्ती वाढल्या कारणाने त्या पाण्याचा निचरा होत नाही, कारण ते नाळे सगळे चॉकअप झालेले आहेत म्हणा किंवा त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे आणि ते जे नैसर्गिक होते ते बुजले गेले, नाले गाडले गेले, त्याच्यावर अनेक दूर बांधकाम केलं गेलं काही. तर प्रथमतः प्राधान्य माझं त्या नाळ्याला आहे. ते नाळे जे आहेत ना ते व्यवस्थित साफ करून पाण्याचा निचरा कसा होईल, कारण त्या पाण्याचा निचरा होत नाही म्हणून आमच्या खालच्या पट्टीमध्ये समजा तुम्हाला सांगतो मी आज या ठिकाणी आहे, आमचं चामुंडा नगर आहे, कोकण नगर आहे, परत पुढे गेल्यानंतर के के बेकरीचा एरिया आहे, विजयनगर आहे. या ठिकाणी ना पूर्ण पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होते आणि त्या ठिकाणी लोकांना फार त्रास होतो. तो लोकांचा त्रास कमी करण्यासाठी मी प्रथमतः माझं पहिलं विजन, प्रथम प्राधान्य ते नाळे साफ करायचं.